समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील पडळ आणि एनकूळ या दोन गावामध्ये स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने विविध विधायक उपक्रमांचे आयोजनही करण्यात आले होते. पडळ येथे वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेतील विजेत्या प्रथम तीन क्रमांकांना ट्रॉफी आणि आकर्षक बक्षिसे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास हनुमान पंचक्रोशी विद्यामंदिर पडळ मुख्याध्यापिका माळी मॅडम, जिल्हा परिषद केंद्र शाळा पडळ याच्या मुख्याध्यापिका सानप मॅडम, अंकुश चव्हाण, रोकडे सर, प्रांत कार्यालयाचे महसूल अधिकारी भरत सानप, विनोद सानप, महादेव माळवे, सुनील सानप आदी ग्रामस्थ उपस्थित होते. एनकूळ येथे भाजपा जिल्हा संपर्क प्रमुख सदाभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भाजपचे तालुका उपाध्यक्ष शशिकांत मोरे, रासपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत देवकर, भाजपा ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष सुमित सुतार, प्रसाद मोरे, सागर पवार, विक्रम पवार आदींनी भेट देऊन संयोजकांचे कौतुक केले. प्रतिनिधी सतीश डोंगरे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.